नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या All About Education या चॅनेलमध्ये पुन्हा एकदा स्वागत. आपल्याला माहीतच असेल की नुकतीच महाराष्ट्र राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्त्याची वाढ मिळालेली आहे. सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारांमध्ये मोठी वाढ होणार आहे. तर फक्त DAमध्येच वाढ नाही, तर याबरोबर आणखी 3 भत्त्यांमध्ये सुद्धा वाढ होणार आहे. त्यामधील आता आपण या व्हिडिओद्वारे HRA हाईकबद्दल म्हणजेच घरभाडा भत्ता यासंबंधित सविस्तर माहिती पाहण्याआधी जे कोणी आमच्या चॅनेलवरती नवीन असाल त्यांनी आमच्या चॅनेलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता आजची ही HRA हाईकबद्दल सविस्तर माहिती आपण इथे पाहूयात. महाराष्ट्र राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढीचे गिफ्ट दिले असून कर्मचाऱ्यांनासुद्धा 50% दराने महागाई भत्ता दिला जाणार आहे. तर महागाई भत्ता वाढीमुळे आणखी एका भत्त्याची आपोआप आपल्या पगारात वाढ होणार आहे. तर ती काय आहे ते आपण पुढे व्हिडिओद्वारे पाहूयात. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. DA वाढीनंतर 7व्या वेतन आयोगानुसार आपल्याला मिळणाऱ्या घरभाडे भत्त्यातसुद्धा वेळोवेळी वाढ करण्यात येते. जेव्हा महागाई भत्ता 25% झाला होता तेव्हा घरभाडे भत्त्यातही वाढवून तो 8% दराने देण्यात येत होता. तर सेवन्थ पे कमिशननुसार जेव्हा महागाई भत्ता 50%च्या वर जाईल तेव्हा HRA म्हणजेच घर भाडे भत्त्यातही देखील सुधारणा केली जाणार आहे. थोडक्यातच बघायचे झाले तर घर भाडे भत्ता देखील पुन्हा एकदा वाढवला जाणार आहे. HRA hike कॅल्क्युलेशनमध्ये आपण पाहूयात. 7व्या वेतन आयोगानुसार जेव्हा महागाई भत्ता 25% होईल तेव्हा घर भाडे भत्त्यातही वाढ केली गेली होती. महागाई भत्ता हा 25%ची मर्यादा ओलांडेल, त्यामुळे कर्मचाऱ्यांच्या HRAमध्ये वाढ करण्यात आलेली आहे. 50 लाख आणि त्याहून अधिक लोकसंख्या असलेले क्षेत्र अशा यक्स श्रेणीतील कर्मचाऱ्यांना 24% दराने HR मिळत होता, तो आता 30% दराने मिळणार आहे. 5 लाख ते 50 लाख लोकसंख्या असलेल्या शहरात तर वाय श्रेणीतील कर्मचाऱ्यांना 16% दराने मिळणाऱ्या घरभाडे भत्त्यात 20% दराने मिळणार आहे. त्यानंतर 5 लाखापेक्षा कमी लोकसंख्या असलेल्या ठिकाणी झेड श्रेणीतील कर्मचाऱ्यांना 9% दराने घरभाडे भत्ता मिळत होता, तर तो आता 10% दराने मिळणार आहे. तर ही झाली आजची सर्वात महत्त्वाची बातमी कर्मचाऱ्यांसाठी. DAमध्ये वाढ झालेला असून HRAमध्ये सुद्धा वाढ होईल. तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचा व्हिडिओ आवडला असेल व अशाच प्रकारचे जर नवनवीन अपडेट तुम्हाला दररोज बघायचे असतील तर आमच्या चॅनेलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.